गाव तांदपूरगाव येथील या गावामध्ये आपण आलो आहे. तर येथील महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मृदंगाचार्य राम काजळे महाराज यांच्या शेतामध्ये आज आपण आलो आहे. तरी यांनी यांच्या हळद पिकासाठी यावर्षी मल्टीप्लायरचा उपयोग त्यांच्या हळद पिकासाठी घेतलेला आहे. तर हळद पिकासाठी मल्टीप्लायरचा उपयोग घेतल्यानंतर त्यांचा जो प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये काय काय बदल झाला हे आपण स्वतः महाराजांकडून त्यांचे अनुभव विचारून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा आता.
माझं नाव राम सूर्यभान काजळे, मुक्काम पोस्ट ताडबोरगाव, नादब्रह्म वारकरी शिक्षण संस्था या ठिकाणी हे दोन्ही साहेबांचं आगमन झालेलं आहे. ज्यावेळेस नवीन हळद लावली त्यावेळेस दुसऱ्यांच्याकडून याची आम्हाला माहिती मिळाली, म्हणजेच मंगेश महाराज यांच्याकडून हळदीची माहिती मिळाली की भाऊ हळदीला काय वापरता. तर आम्ही आमच्या पद्धतीने जे वापरत होतो त्याचं नाव सांगितल्यानंतर त्यांनी थोडंसं मल्टीप्लेयर याच्यासाठी जे काही मार्गदर्शन केलं आणि आम्ही होकार दिला, त्याबद्दल त्यांनी ते 10 पुढे पाठवूनही दिले आणि ते आम्ही 1-2 महिने झाले वापरतोय. पण हे वापरल्यानंतर जो काही रिझल्ट मिळाला तो अतिशय छान आणि अतिशय सुंदर मिळाला आणि त्या सुंदर मिळाल्यामुळे त्यांचंही या ठिकाणी आगमन झालं. त्यांनी येऊन प्रत्यक्षात याची पाहणी केली. पाहणी केल्यानंतर व्यवस्थितरित्या याची माहिती दिली, आनंद वाटला. इथून पुढे हे 100% वापरण्याचा आम्ही प्रयत्न करू. नुसता प्रयत्न नाही तर माझ्या माहितीप्रमाणे मला जेवढा याच्यापासून फायदा होईल तेवढा दुसऱ्यांना सुद्धा याचा सांगण्याचा प्रयत्न मी 100% करेल. असंच सहकार्य शेतकऱ्यांना यांनी करत जावं अशी विनंती. आणि मल्टीप्लायर हे वापरण्यासारखी वस्तू आहे, जास्त महागडी नाही परंतु अतिशय सुंदर आहे. त्याचा रिझल्ट शेतकऱ्यांना आनंददायी आहे, फायद्याचा आहे, वापर करायला काहीच हरकत नाही.
जवळपास तुम्ही हे तुमच्या शेतामध्ये वापरले तर वापरल्यानंतर तुमचं जे पीक आहे त्या पिकामध्ये तुम्हाला काय काय फरक जाणवले होते?
त्याचा एक तर कलर, त्याची उंची आणि त्याचा जो पेंदा आहे तो पेंदा अगदी वर्ष आता 10 वर्षापासून आम्ही हे वापरतो, कारण काय शेती करतोय, परंतु प्रत्येक वर्षी आम्हाला कोणीतरी नवीन काहीतरी मार्गदर्शन करतं आणि आम्ही ते मार्गदर्शनाप्रमाणे करतो, पण खर्च खूप होतो आणि आम्ही त्याचे भोगते आहोत.
हां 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 शेती करतोय, हां
खर्च होईना का, परंतु निदान कोणी आल्यानंतर इथे पाहिल्यावर त्याला समाधान मिळावं. मग किती चकदाळ निघालं याचा विचार आम्ही केला नाही, परंतु तुम्ही एक असे मिळालात की अगदी छोट्याशा खर्चामध्ये या पिकाची क्वालिटी तुम्ही बदलून दिली, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.
हां तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता महाराजांनी त्यांच्या शेतामध्ये हळद पिकासाठी प्लॉटसाठी उपलब्ध मोबाईल घेतो.
प्लॉटसाठी त्यांनी वापरलेलं आहे. तर त्यांचा बुंदाही तुम्ही बघू शकता, त्या पानाची साईजही बघू शकता, पानाची गिरणारही तुम्ही बघू शकता. आज जाय, आज जाय, बुंदा दाखवू खाली. जवळपास तुम्ही बुंदा, पानाची साईज, गिरणारी सर्व गोष्टी तुम्ही बघू शकताय. तरी तुम्ही जे काय तुमच्या पिकासाठी तुम्ही याचा वापर करणार आहात, तर वापर फक्त हा कंपनीच्या नियमानुसार झाला तर तुमच्या उत्पन्नामध्ये 100%, पहिल्या वर्षी 30 ते 50 टक्क्यापर्यंत.